स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या रुई इथं पंचगंगा नदीत लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेटमधील केमिकल आणि ॲसिडयुक्त कलरचं सांडपाणी सोडणाऱ्या प्रोसेस आणि CETPवर कारवाई करावी याबाबतचं ऑनलाईन निवेदन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यावरण मंत्र्यांना दिले. हातकणंगले इथं लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील प्रोसेस युनिव्हर्स 2 युनिट, प्रकाश आवाडे यांचं महालक्ष्मी प्रोसेस आणि IPMC process, Mahesh मर्दा यांचं महेश प्रोसेस, शहाजहान शिरगावे यांचं डेनियम प्रोसेस 3 युनिट या सर्व मालकांचे ह्या प्रोसेस आहेत. राजकीय दबावाखाली आणि राज्य शासनाचे अप्रत्यक्षरित्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यानं मासे मृत्युमुखी आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. नागरिकांना कावीळ, गॅस्ट्रो, त्वचाविकार यासारखे गंभीर आजार जडत आहेत. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातले खाजगी दवाखाने, डॉक्टरांचे अहवाल पाहिले असता यातील पेशंट दिसून येत आहेत. त्यामुळं तातडीनं वरील नमूद केलेल्या प्रोसेसवरती पंचगंगा नदी प्रदूषित केल्याप्रकरणी आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचवल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करून प्रोसेस कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. वीज पाणी कनेक्शन तात्काळ बंद करण्यात यावं. CETP चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी, कारण हे राजरोसपणे विनाप्रक्रिया सांडपाणी सोडत आहेत. यांच्यावर ही कारवाई करावी. संबंधित प्रदूषण मंडळाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याप्रकरणी संबंधित प्रोसेस आणि CETP यांच्याबरोबरच अधिकाऱ्यांचे लागेबंधे असल्यामुळं या सांडपाण्यामुळं पंचगंगा नदी प्रदूषित होऊन रोगराई पसरत आहे. अधिकाऱ्यांची सुद्धा खातेनिहाय चौकशी व्हावी, सक्षम अधिकाऱ्याची हातकणंगले तालुक्यात नेमणूक व्हावी, असं निवेदन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यावरण मंत्र्यांना दिलं आहे.